नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर मस्तपैकी आता हा ड्रेस घातला होता मी त्या दिवशी, मी मायराला आणि मला सारखे चालले होते.
सारखे जाणच आहे ना.
हा, मी हा घातला.
आणि कलर सारखेच आहे थोडा हे.
हा हा घातला होता आताच जस्ट, पण मी थोडासा काढला का हो?
हां, चांगला दिसत होता तुला पण.
काढला. चांगला दिसत होता.
हां.
मग तुम्ही म्हणला चांगला दिसतोय न मी काय सांगू?
आता मग मला काय कळतं बरं त्याच्यामध्ये?
मग तुम्ही तसं बोलला, त्याच्यावर जॉकेट होतं मस्त, मी घातला होता, तुम्ही तसं बोलले, मी म्हणलं आता कसा दिसतोय तर तुम्ही बोलला चांगला दिसतोय न काय सांगू तुला, मग मी काढला बाबा.
मग घालून दाखवायचं होतं ना.
हा, असं बोलल्यावर मला टेन्शन नाही.
आता आता मी म्हणणार चांगला आणि लोक तिकडे म्हणजे आई बाई काय आले का कपडे घालून ये.
कुठे ऑफिसला?
हा.
असं का?
<laughs> मग
पण चांगला ड्रेस दिसू लागला, असं काय. बरं जाऊ द्या, मरू द्या, ड्रेस टेन्शन नका घेऊ. तर आता मी चालली याला, म्हणजे चालली नाही, म्हटलं ब्लाऊज शिवायला जावा. हे बघा, हे तर शिवलेले आहेत, ते शिवलेले आहेत.
ते शिवलेले आहे ना का काय?
हे माझ्या कोमलने घेतल्या दोन साड्या, एक मायराला आणि एक मला.
या साडी लय भारी दिसते आहे ना?
हा, भारी घेतल्या तिने.
या साड्या चांगल्या दिसते, भारी घेतलं.
आता तेच मला सांगतील मायराला कुठली ठेवा आणि मला. तिने दोघीला दोन घेतल्या, हा, मायराला एक आणि मला एक, कोमलने दिवाळीसाठी.
आता मायला कोणती आवडते ती तिच्या चॉईसला पाहावं लागेल.
हा, ते पण कमेंट करून सांगतील ना, मायराला कुठली ठेवायची आणि मम्मीला कुठली ठेवायची. असं काही नाही, दोघींना पण. माझ्याकडे तर सगळेच कलर आहेत, हा पण आहे, हा पण आहे, पण हा कलर पण डिझाईन अलगच ना साड्यांची, असं नाही.
फक्त कलर चेंज आहे, बाकी सर्व साड्या डिझाईन आलं की का? पण मला एकच पडू राहिली.
आता कलर तर सगळेच असतात प्रत्येकाकडे, त्यांना माहिती आहे, पण
अगं डिझाईन एकच दिसू राहिली, असं कलर अलग अलग आहे.
कलर अलग अलग आहे, डिझाईन याची एकच आहे, मान्य आहे मला.
हा, एकच आहे, मग मी तेच म्हणतो.
हा, तुम्ही बोलताय ते खरं आहे, मी ते नाही बोलत, मी बोलते सगळ्याकडे कलर असतात प्रत्येक साडीचे, पण पॅटर्न वेगळे वेगळे असतात ना.
हा हा हा.
तर मला तुम्ही खरंच कमेंट करून सांगा हा, मी कुठली ठेवा आणि मायराला कुठली द्यावा, कारण की मायरा तर मला वाटतं हीच घेईल, पण ही तिच्याकडे कलर आहे असं वाटते, पण सगळे कलर असतात असं काय नाही. तर माझ्याकडे पण हा कलर जास्त, पण कोमलनं मला हाच कलर घेतलाय मला असं वाटतंय. नाही, ती बोलली कुठला पण घे मम्मी, तुला कुठला वहिनीला जो पसंत येईल.
तिला कोणता आवडतो ना तिला तो दे आणि तुला कोणता लागतो
हा नाही, कोमल बोलली मला वहिनीला जो पसंत येईल तो वहिनीला दे आणि तुला जो पसंत जाऊ दे, ती मला जो ठेवेल तो मी घेईल.
आणि बाकी तुला राहू दे.
आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा मी कुठला ठेवा.
हा,
मी तर दोन्ही पण अंगावर टाकून बघितले बघा. हा, हे बघा. आणि मायरा मला कुठला शोभन, माझ्याकडे साड्या तुम्हाला माहिती आहे किती आहेत, पण मग कुठली मला बरी वाटेल, छान वाटेल. हा, कुठली ही?
तुला इकडची चांगली दिसेल निळी ही.
ती कमेंट करतील.
मग आता ते करते ते माझी चॉईस सांगतो.
आणि ही माझ्या बबलीने घेतली मला आणि मायराला भाऊबीजला घेतली, म्हणजे ऑर्डर केलेली तिनं ऑनलाईन, तिला कलर पाठवलेत मायरासाठी बबलीनं माझ्या.
हां,
आता ही बबलीनं माझ्यासाठी दिवाळीला घेतली.
ही पण भारी भारी घेतली बरं का.
तिला माहिती आहे माझ्या साड्या कशा असतात आणि तिला कळत आहे पण साड्यामध्ये, बबलीला खूप साड्यामध्ये कळत आहे, कोमलला पण कळत आहे.
कॉटनची आहे ना?
आता लहानपणापासून माझ्या साड्या बघत गेल्यात ना पोरी माझ्या.
कॉटनची ती
हा, मग दोघी पण पोरी. आणि मला हा कलर नव्हता पण लय बरं झालं, <laughs> खरंच मला हा कलर नव्हता.
भारी. हा, यो कलर नाही का? भारी आहे, भारी आहे.
आता याचं ब्लाऊज ती मला सांगेल कसं शिवायचंय मम्मी. हा मग हा, इकडचं ब्लाऊज आहे, हे काय एवढं ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज इकडचे आहे वाटतं. हा, ये वाटतं. हम्म.
मला बबली सांगेल कसं शिवायचं मम्मी, तर तेव्हाच शिवेल मी.
एक दोन, हा तीन, चार,
ते उद्या येईल ना तर उद्या तिला विचार. सहा वारी बरोबर आहे.
बरोबर आहे ना? आहे ना ब्लाऊज आहे ना? मला वाटलं नाही काय काय असं हे काय ब्लाऊज आहे एवढं.
नाही आहे ना.
ब्लाऊज शिवाय थोडी साडी हे होती आजकाल असतात, पण मग ही पण खूप छान आहे, मला खूप आवडली कॉटनची. कोमलच्या पण खूप आवडल्या मला दोन्ही पण. आणि हा, आणि ही पण मला लई आवडली बबलीची, मस्त कॉटनची, ऑफिसला जायला पण कामा येईल आणि मस्त हलकी फुलकी, माझ्या जीवाला आता जड नाही सहन होत.
कोमलची पण भारी आहे. मग ऑफिसर चॉईस आहे ती. ऑफिसर चॉईस आहे.
हा हा मस्त आहे.
ऑफिसर चॉईस.
ही पण मला आवडली कोमलच्या तर एकदम हे कुठे जायला यायला पण मस्त, आणि ही पण जायला यायला पण मस्त आहे.
कोमलची पण चांगली आहे. हां.
दोघीच्या पण छान आहे, दोघीच्या पण साड्या मला आवडल्या, मायराला पण आवडत. आम्ही कालच्या हा दाखवले ना बबलीनं, त्या दिवशीच दाखवलं बबलीनं.
तिला दाखवलं नाही का अजून मायराला? मायराला दाखवलं नाही अजून तू? दाखवली.
बबली तुम्हाला मी मागवली तर तुम्ही कलर सांगा मला, तुम्हाला कुठली पाहिजे. तिला व्हॉट्सअप कलर पाठवणार आहे आणि ते हे करणार आहे.
हां
आता शिवायसाठी तिनं दिलं आता आपल्याकडं बबलीनं आणि कोमलनं की ब्लाऊज शिवून घ्या बाई लवकर.
हां.
तर कितीच ब्लाऊज शिवलेत आताच्या आताच.
आता लय मोठे ब्लाऊज झाले ते.
हा ना, लय झाले ब्लाऊज. जाऊ द्या, पण आता शिवावंच लागतात ना. लेकराला एवढ्या आनंदाने घेतल्या, मी घेतल्याच नाही ह्या वर्षी.
मग
लेकराला घेत, पोरींना घेतल्या मी, पण मला स्वतःला नाही. आता
मला पण लय मोठे कपडे हो. मी काय कपडे घेतले नाही, एक कुर्ती घेतली फक्त.
बस विशालनं कुर्ती घेतली, कोमलनं पैसे दिले, बबलीनं पण हे केलं आणि कोमलनं घड्याळ पण घेतली ना.
हां. कोमलने घड्याळ घेतलेली.
पप्पासाठी घड्याळ पण घेतली. असं
<laughs>
टेन्शन नाही आता कसलं का हो?
हां, काहीच टेन्शन नाही.
<laughs> आम्हाला कसलं आहे. आणि किट्टू गेलाय त्यांच्या आई बापाबरोबर बाहेर मार्केटला.
तो गेला मार्केटला.
आता आम्ही दोघंच घरीच. आता आम्ही जातो.
आता काय करतो काय माहिती तो.
हा
<laughs>
काय करतो काय म्हणजे
रडतोय का काय खेळतोय का कसं काय आहे ते.
हा ना, गरमी लय हो, गरमी बाहेर एवढी गरमी ना काय सांगायलाच नकोय, खूप गरमी आहे आता.
हा ना, गरमी जास्त आहे.
तरी पण मी निघते, जाऊन येते ऑफिसला थोडंसं. आता त्यांना चावी आहे का नाही घराची काय माहिती, काय रूमची चावी पण घेऊन जात नाहीत त्यांच्याकडे, काय असं हेच नाही. आणि नंतर तिकडे गेल्यावर मला फोन करतील, मम्मी चावी, हा ऑफिसला गेला, असे काम आहेत त्यांचे.
हा.
चला आता आम्ही निघतोय. माझा ड्रेस कसा दिसतोय कमेंट करून सांगा. खूप दिवसानंतर घातला वडणीकडे.
चांगलं फिटिंग कर ना मागून.
या फिटिंग नाही त्याचं, असंच आहे.
असंच आहे का?
हा
ते दोऱ्या दाऱ्या बांधायचे नाही का?
दोरे दारे नाही बांधायचे.
नाही. <laughs> मला वाटतं दोऱ्या आहे काय त्याला.
फॅशन शो घातलं मी आधीच, जाऊ दे, हलका फुलका काय एवढं हे नाही, जड नाही.
चालेल ठीक आहे. हा.
तर चला आपण जाऊ. वडणी कुठं पडली काय माहिती, त्या दिवशी भेटलं हे हे करताना, पण वडणी नाही भेटणार मला वाटते आता.
ओढणी घे ना. पाय कुठं तरी.
नाही आता शोधायला जाऊ तर कुठं का. बघ ते इथं बनवतोय आपण रूम. आता ते ऑफिस बनवणार मस्तपैकी, तिकडे रूम बनवणार. आपल्या दोन रूम तिथं, एक ऑफिस ह्या जाग्यात. ही भिंत आली मस्त आपल्यालाच आता.
तर सरांनी मला मिठाई द्यायला बोलवलं होतं. मायरा बघ मंदिर किती भारी दिसतंय. ये खाली आता जाऊन आली. हा का? मला वाटलं मी आतमध्ये गेले होते. आताच ऑफिस बंद केलं ना हे लोक, म्हणजे विशाल किट्टू हे सगळे आले.
हा ना.
हा ना, तेच ना.
तेव्हा मंदिर किती भारी दिसते बाय. दिसतं का तुला याच्यात? किती भारी दिसत आहे ना.
चल, जाय ना, जाय सरांच्या पाया पड.
परत त्या रूम मध्ये.
हा चला, चल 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 तिकडे.
हा, नेक्स्ट टाइम परत येणार आहे तो.
चला तिकडे आपण बघायला जाऊ, चल.
ये क्या बोलता है? नेक्स्ट टाइम और आऊंगा मैं.
नेक्स्ट टाइम काय
Yes yes yes,
हाँ, नेक्स्ट टाइम आऊंगा.
चल.
तर तुम्ही कोण हो?
तुम अरे बाप रे,
मैं कौन हूँ?
ओ टीचर है, सर है बडे.
टीचर है टीचर, बड़े सर है वो, आणि सबसे बड़े सर वो है.
हा, आता माहित झालं. हा,
उनसे भी बड़े बड़े सर है.
हा.
हे बघा, सगळ्यात पहिले तीनच रूम होते इथं. मी जेव्हा ऐकली होती शाळा तेव्हा.
हा,
त्याच्यानंतर सरांनी एवढं काय सजवलं. दाखव तिला, तिला दाखव
भरपूर भारी झालं ना.
तिथं कोण याच्यामध्ये बघतं काय आहे?
त्याला. पूल नंतर नंतर तुझ्या आत्या, तुझे पप्पा इथे शिकायला यायचे माहितीये का ट्युशनला?
नाही आता तिथं कोण नाही. हा मग चल.
हा जा,
लहानपणी.
हा लहानपणी.
लहानपणी हा पप्पा यायचे तुझे ट्युशनला यायचे.
चल.
जा सराबरोबर दाखवा, सगळी शाळा दाखवा.
पप्पा, लहानपणी तर
उनको उधर चलो, किताब उधर देखो क्या क्या है उधर लेने का वो ले लो.
उसका पप्पा देख रहा है ना, बेटा देख रहा है, अच्छा लग रहा है. तो उसको
आता हा काय किट्टू चालला पळत.
लहान
<laughs>
लहानपणी
ऊपर आओ, मेरा रहने का अभी तुम देखा नहीं है. आ जाओ आ जाओ.
हा का?
स्वच्छता पहा ना शाळेमध्ये.
मग शाळेमध्ये स्वच्छता कशी पाहिजे ना.
स्वच्छता छान आहे.
वरती आहे
आमच्या गावातल्या शाळेत पण अशी स्वच्छता आहे.
मग असंच असतं.
जाधव सर असं एवढं कचरा पण ठेवत नाही.
हे पाय
आणि वरती आहे.
वरती जाय, वरती बघायला.
काय
सर वो बाद में आएंगे बोलते, दिन में, दिन में आएंगे, दिन में.
चलेगा वाला.
हाँ वो लगवा लो. हाँ दिन में आएंगे बोलते, अंधेरे में नहीं समझ में आएगा.
हाँ नहीं नहीं, सब लाइट है पूरा.
हाँ पण कभी
चलो ठीक, चलो.
<laughs>
खोकला आहे मला, खोकला.
खोकला है.
खोकला है.
दाटून खोकला तो, झुटा खोकताय.
नाही.
मी पण इथंच बसायची येऊन.
चला.
जरा शिराचं थुकवणे.
काय नाही नाही तिथं काय नाही, चल.
काय ते?
ते पत्ता आहे पाण्याचा, याचा आंब्याचा झाडाचा.
खेळायला.
इंग्लिश सबसे आगे.
हाँ, सबसे आगे है वो.
सबसे आगे म्हणतो तो.
अरे बाप रे, अकेला जीत गया वो.
सगळे लहान लेकरं बनवलं
सबसे आगे है वो.
भरून आणलेले.
सर किती सराला आपल्याला मिठाई दिली, आपल्याला द्यायची सराला अजून.
हा नाही त्या दिवशी आणले ते, पण ते नव्हते ना घरी, कोण नव्हते.
हा हा, नव्हते ना. हा, त्या दिवशी वाटली, त्या दिवशी नव्हते. हा, चला. हा, मोठ्या सरांना पण बाय बाय.
मोठ्या सरांना बाय बाय कर.
मोठ्या शहरातलं मध्ये जाऊन कळलं पण.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
पाय पडा सरांच्या.
मध्ये जाऊन करावं पडेल. किती हुशार आहे माझं बाळ.
विशाल, आते रहो ना यार, कभी कभी इधर आते हो तो चलो.
हा, आएगा आएगा. कर बाय, इथूनच बाय बाय कर ना.
आतमध्ये नाही.
इकडे इकडे चल.
उसको अंदर ही कुछ तो खिलौना मिल गया होगा.
उद्या ये, हा, सकाळी सकाळी ये तुम्ही, हा.
चल चल चल. हा. परत यायचं हा दादा.
उद्या सकाळी ये ना.
हा, उद्या सकाळी परत येईल. चल, बाय बाय. हा, गुड नाईट.
Good night.
हा, गुड हा.
हॅपी दिवाळी केली का त्यांना?
हॅपी दिवाळी.
हा.
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली. श्याम सराला पण.
चलो, बाय.
हॅलो.
चला सर.
चलिए चलिए.
बबली, दोघी दुकानात कुठल्या पसंत करता? इकडे इथं ठेवून बोल. इकडे जाऊन नको.
हा.
बाबा, हे तुला लय भारी.
चॉईस नव्हती केली ब्लॉग मध्ये, ही चॉईस केली होती. चॉईस
ही लय भारी.
मी बोलले चांगली आहे असं बोलले.
नाही, तुला पण लयच भारी वाटेल मद्रासी. हा, तुला ही भारी वाटेल. हा, म्हणूनच मग मी घेतलं नाही. तुला मी चॉईस
हिच्याकडे काही कलर.
मला दिली ना मी. दिल्या ना कोमल? मला दिली, हिला दिली.
अरे कोक्या, किती गोल वाटतोय रे बापले. तुला गोला गोला आलेले.
हो. याच आहे का?
मला वाटलं तुला लय मोठा होईल.
नाही नाही, मोठ्या अंगाचं बरं आहे.
लयच गोल वाटतोय.
नाही नाही, हे याच आहे. हा, हा.
बरोबर आहे.
रे देवा, ब्लाऊज मी वाटला. नाही नाही, कॉन्ट्रास्ट.
आई, आपण
नाही नाही, तू चुकीचं केलं.
आई, या चुकीचं. नाही, ते कोकोचा ड्रेस. अरे देवा. नाही, मी आणलं माझ्या कोकडीला. म्हणलं माझ्या कोकडीला मी आणलं दिवाळीच्या दिवशी.
छान आहे. आणि माझी
तुझी तर लयच भारी. दोघीच्या भारी, दोघीच्या भारी. दोघीची चॉईस चांगली आहे माझ्या कोकडीला ड्रेस.
हे मद्रासी टाईप आहे.
हा, मद्रासी टाईप. आता तो दुकानावालाच बोला. बरं, मी काय म्हणते, बिर्याणी कोणाच्या हातची खायची का बोला? बिर्याणी कोणाच्या?
गोष्ट आहे.
बिर्याणी हा स्पेशल मेन्यू खरंच मम्मीचा आहे आणि त्या असताना जर दुसऱ्याच्या हातून खाल्ली तर मग बिर्याणीच काय खाल्ली.
कोणाची मम्मी?
काय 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 तुझ्यात मजाच नाही मग.
आणलाय दिवस झाला.
लय दिवस झाले हा मग.
आणि त्यात मजाच नाही मग, आहे ना?
सगळ्यालाच मम्मीच्या हातची.
चालू दे ना त्याला.
बनवणार आहे आज मग बिर्याणी.
हा, तुम्हाला थोडंसं हेल्प करा. हा, बाकी माझ्या हातात बनवते.
ए, मम्मी छान बनवते.
अगं
इतकी मोठी डाळ, एवढा मोठा भात आहे.
हा, पण नको, बिर्याणी.
वाया जाईल तरी.
नाही नाही नाही, बिर्याणीच गरम गरम मस्त.
बिर्याणी बिर्याणी त्यावेळेस तुमच्या लग्नाच्या आधीची.
हा, सलोनी पण थोडा थोडा भात खाईल. हा, बस, सलोनी पण भात खाईल.
होय, शर्ट घाल.
माझ्या आजची खाई सलोनी, हा. हा, चालेल चालेल, बिर्याणी खा माझ्या.
बिर्याणी खाते.
लय भारी बनवते मी.
थांब थांब.
डाळ पातेला.
गुंडारा थांब, गुंडारा.
भात पण खातील कोणी ना कोणी.
गुंडारा.
सगळं संपव.
ते पण संपवू आपण.
कोको, हे कोको.
नको नको नको, बिर्याणी संपलं जाईल, बाकी नाही संपलं. गरम गरम
काय कर, थोडंसं मी पण बनवते भातासोबत संपवते.
चालेल. हा, चालेल.
चला.
वाया नको जायला ना जेवण.
हा, चालेल.
चला, चला.
बाय बाय. हा गं बाई, चला आम्ही बाय.
चाल, एक राऊंड मारून येतो, तोपर्यंत मसाला. तुला म्हणलं चालला तर म्हणते मला पण यायचं. फक्त आता एकटे पप्पा, पप्पा घरी एकटे. कोणी म्हणते प्रथम म्हणजे बिर्याणी बनवा, काही पप्पा म्हणजे भाजी भाकरी बनवा. आता सगळ्यांचं कोमला म्हणते भाजी भाकरी बनवा. सगळ्यांचं वेगळं वेगळं चाललंय.
सगळ्यांचं वेगळं वेगळं चाललेलं आहे विचार.
हा विचार चालला
<laughs>
खायचं सगळं.
आता वेज. हा बसलं. माझं काय म्हणणं होतं, काही बिर्याणी काही भाजी भाकरी, असं भाकरीचं पीठ लय कमी बाबा.
आणि अचानक ठरलंय अचानक. <laughs>
आणि आम्ही आता परत एकत्र भेटलो आहे दिवाळीच्या निमित्ताने.
आ चपात्या हा लय दिवसानंतर भेटलो
मग मी तेच म्हणतो, पीठ मळलं असतं ना पटकन झालं असतं पटकन.
लय दिवसानंतर आम्ही घ्यावं आम्हाला.
घ्यावं आम्हाला चांगलं, घ्या चांगलं, अजून चांगलं.
अरे बापरे.
लय लय दिवस झाले आम्ही भेटलो नव्हतो.
भेटलो नव्हतो.
हा सगळ्यामुळे आमच्यावर
कधी भेटलेलो? कोक्यांच्या बर्थडेला.
हा.
हा
कोक्याच्या बर्थडेला, त्यानंतर आता भेटलो है ना वहिनी?
आता भेटलं मग. आणि आमचा येत आम्ही काय हो, कशात
आता घरी आहे म्हणून अशी आहेत.
असेच. हा हा, नाही येत आम्ही दोघी
मॅचिंग आहे तुम्ही दोघे. <laughs>
काय मस्त साड्या घातलेल्या आम्ही, पण लय गरम
हा
सगळे.
झालं हो, मग काढल्या.
हा
मग आता
हा बरं झालं, जाऊ दे.
आणि मस्त ब्लॉग बनवतात याची चव आईच्या हाताची.
चल.
हा आईच्या हाताची चव.
हा, किती पटकन आलं मला बघा बरं. हा?
मस्त ब्लॉग.
आणि सध्या माझे जरा ब्लॉग थांबलेत.
हा.
एलईडी करणारा आमचा बाहेर गेलाय.
नाही थांबवले का पण तुम्ही?
अहो तो एलईडी करणार होता भाऊबीज का आपला
अगं बाई
हा
भाऊबीज
नाही चांगलं,
हा हा
करायला गेलाय ना,
भारी बनवायला, भारी बनवायला.
भाऊ आता सगळ्यांना.
दिवाळी करायला गेलाय ना, त्याच्यामुळे
हा मग काढता ना पुढच्या टायमाला काढता येईल ना.
हा नाही बनवते ना आता परत. मस्त मस्त बनवा.
आहेत खूप काढून ठेवलेले आहेत.
आणि बारी बारी बनवा.
हा नाही चांगलं बनवतात, व्यवस्थित बनवतात.
आणि जेवायला नाही नाही ते कुकिंगला आहे ना, जेवायला आम्हाला तुमच्या घरी यावं लागणार आहे.
आवडलं मग सगळं बघते मी.
या ना या,
हा एक दिवस हा
हा <laughs>
कधी या, पण सांगा तुम्हाला कोण काय खायचं.
स्पेशल चव आईच्या हाताची मस्त काहीतरी स्पेशल आम्हाला ते बनवा.
हा
काय हो, चिकन वडे. हा चिकन वडे तुम्ही बोईसरला राहायचे, मला लय आवडले होते एकदा बनवले.
चालेल,
हा भारी बनवले.
हा चिकन वडे बनवा आणि त्याच्याबरोबर काय बनवलं होतं तुम्ही?
गरम गरम खायला मजा येते.
गरम गरम लय भारी लागतात. हा ते स्पेशल बनवा मला
बनवू
पण मग ते रेसिपी भारी होती बरं का तुमची.
चिकन वडे लय भारी बनवा.
ते वडे आणि हे ना चिकनचा रस्सा ना, हा चिकन वडे बोलतात आमच्या.
चिकनचा रस्सा हा भारी लागतो. हा चिकन वडे मला आवडले होते ते.
ते जे असे डुबुक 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 बनवून खायचं <laughs> आहे ना.
बनेल.
चालेल चालेल, चला थांबा आता थोडा ठेवा मोबाईल, आपल्याला बघू द्या काय. मस्त दोघी जणी वाटण काढतो आम्ही. मटण आम्ही दोघी मिळून बनवतो.
हा
हा शिजत टाकलं, आता मी तडका देते. त्या खोबरं कापत्यात, मटणाची भाजी मी बनवते. मायरान बबली चपात्या बनवतात दोघी जणी मिळून.
हा का?
हा दोघी जणी मिळून चपात्या ना दोघे आम्ही
बापरे बाप.
हा, आणि ते वाटप चाललंय
मटण.
ये नाही ये नाही का?
आता.
हा मीच तडका देणार आहे.
आज वहिनीच तडका देणार मस्त.
मसाला दोघी मिळून काढतोय, तर तडका मी देणार आहे आज.
आणि सगळे फॅमिली एकत्र आलेले आहे की
पप्पाला
जाम मजा आहे.
आणि आनंद झालाय.
पप्पाला घड्याळ घेतली कोमलनं. पप्पाला लय घड्याळ आवडली आणि मला पण आवडली.
हे काय?
हा दाखवली ना कोमलच्या याच्यात. हा, याच्यात बी बघा एवढ्या मिरच्या बस घेऊ देऊ. खोबरं एक वाटी घ्या.
बबलीला विचारा ना.
काय नाही मला माहिती नाही अंदाज. तुम्ही कशाला विचारायचं?
एवढ्या मिरच्या घेतली आणि हे घेतली का दवाईची इथे. मला काय वाटलं होतं 2 किलो मटण होतं, मला 1 किलो मध्ये बिर्याणी बनवू, 1 किलो मध्ये भाजी बनवू.
तो मसाला काढतो. हा.
पण मग ते काय सगळेजण मग परत कोमल बॉबी बोलले की नाही, हेच करा, भाजी भाकरीच बनवा मस्त मटणामध्ये भाजी भाकरी खा.
हा, बरं आहे.
बिर्याणी चवाची एवढी चांगली नाही, चिकन मध्ये बिर्याणी चांगली बनते.
हा, कसं बोललो.
कोमलचं बबली सगळ्यांचंच म्हणणं आलं, म्हणलं चला जाऊ दे, काही नाही. भाजीचं माझ्यापुरतं भाकरी, भाकरी नाही, चपात्या.
म्हणजे भाजी आणि भाकरी बनवायचं. हा, चपात्या तेच.
चपात्या बनवतात मग मायरा बनवतील चपात्या. काही बबली हे मी भाकरी वाटलंच या 2-3 होतात माझ्यापुरते.
वाटलं दोन तवे ठेवा आणि फटाफट एक जण लाटायला राहा, एक जण भाजायला राहायचं.
हा. अच्छा,
एका झटक्यात काम होत.
बरं बरं, दोन तवे होतात मग.
हा, एक जण लाटायला राहायचं. हा.
चालेल का?
हो, बरोबर.
चालेल.
बघा, इथं भाजी करणं चालू आहे, मम्मी तडका देते.
बघा मस्त तडका. आता मटण मटण झालं.
कारण बिर्याणी कॅन्सल झाली आमची, तर मम्मी मटणा तडका देते.
हा, माहिती आहे. मटणाला तडका.
आपण इथं मटण, आम्ही चपात्या बनवल्यात, मी प्रियता आहे ना.
चपात्या झाल्यात. आता मटण आहे.
आणि काय थोडं सकाळचं डाळ आणि भात आहे आणि इकडं
आता मटण झाल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवा उकळल्यावर.
हे बघा काय हे कसं दिसतंय.
हे बघा गाईज, आम्ही 12 वाजले आता जेवलो.
हे बघा, मी तुमचे किट्टूचे.
हा, तुमचं किट्टूच आहे, ओळखून घ्या.
अरे हा, किट्टूचे किट्टूचे ओळखून घ्या.
आता आम्ही इकडे आलो, कोको वगैरे रोहित वगैरे सगळे तिकडे थांबले. आम्ही जेवण वगैरे केलो आणि आमच्या घरी झोपायला आलो. एवढी जागा पुरत नाही इथं म्हणून ते तिकडे थांबले. किट्टू आपल्या कोमल बबली आत्तीच्याकडे.
नाही नाही, पहिले इथंच थांबत होते.
काय दादा, पहिले इथेच थांबत होते, पण आता तिकडे आहे ना जागा, एवढं मोठं घर आहे. आम्हाला बोलले तिकडे थांबा, बोलले प्रीतम, पण मी सांगितलं नाही जातो आम्ही. आता राहिलो सकाळ दुपारपासून तिकडेच होतो आणि मस्त एन्जॉय केला, सगळ्यांना एकत्र आले, सगळे जेवले वगैरे.
हा.
किती दिवसानंतर मी मस्त मटणाची भाजी बनवली.
अरे लाटली पण झाली खूप.
हा, खूप झाली.
सकाळीच गेलो होतो.
हा, जेवताना क्लिप घेणार होते पण माझी चार्जिंग संपली होती मोबाईलमधली, मग काय मी घेतली नाही.
हा ना, हा ना. आणि जाऊ दे, काय नाही.
हा, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट आलो. आता बाळाला दूध पाजते.
आता आपण जावायला जीवच लावतो ना ग.
हा, मग लावणारच.
सगळ्याला जीव लावणार.
मग सगळे आपले पोरच आहेत ना, जावई म्हणजे पोरच असतात.
मग पोरच असतात ते.
मग आणि सगळे हा हा, सगळे चारही जण लहानच आहेत अजून आपल्यासाठी.
ते बी लहानच आहे. आपली कोमल आणि बबली कशी लहान, तशी ते बी लहानच आहे ना. मग
त्या कुलला जायचे काय?
हा, स्कूल
वाईफ टाकली टालकी जाय झाली
आता.
हा.
बेचेलाच नाही माझ्या का कुलला.
हा,
तर
हा,
आता आता हा.
ढकलून द्यायचं होतं ना मला कुलमध्ये जायला.
हा,
काय करायचं होतं?
गेला असता मी कुलमध्ये.
बरं बरं,
आता स्कूल कॉलेज
ढकलून द्यायचं होता ना.
ढकलून द्यायचं होतं
स्कूल खोलले का लगेच तुला तुला
हा.
स्कूलमध्ये? रडला तरी ढकलून द्यायचं?
नाही लढत मी.
नाही नाही, असं कसं?
नाही रडेल.
तांड मारला लेख.
बरं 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 बरं, आता आता बरं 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 चालेल.
अशी.
आता स्कूलमध्ये टाकणारच आहे ना आपण, दुसऱ्या स्कूलमध्ये, लय भारीवाल्या
हम्म.
अरे
स्कूलमध्ये. हां, मग तिकडे कोणी मारणार पण नाही तुला, टेन्शन नाही.
नाही.
हां.
नाही मारणार कोण.
हा, मग ते चार दिदे मग.
अजून काय कलर?
चार दिद्या मिळून मारणार पण नाही, काहीच करणार नाही, कोणीच काय करणार नाही. टेन्शन नाही घ्यायचं आता. हा, आता स्कूलला रेग्युलर जायचं, लवकर झोपायचं, लवकर उठायचं, स्कूलला जायचं आणि डेली रुटीन मस्त.
हा.
टिफिन.
टिफिन देणार ना बाबा.
टिफिन देऊ ना आम्ही.
मम्मी देणार, मी देणार, सगळं काय.
त्या टिफिन मध्ये पिझ्झा बनव.
सगळं बनवणार.
पिझ्झा, बर्गर.
तुला जे पाहिजे ते. हा. हा, घरचं जेवण, घरचं जेवण.
तुला काय करायचं ते तू सांग फक्त सांग.
घरचं जेवण नको ना, बाहेरचं जेवण बनव काय?
हा, येडा काय घरचं जेवणचा पोळी चपाती.
अरे, बाहेरचं जेवण बनव काय घरी?
हा, तेच हा, घरीच बनवायचं.
पिझ्झा बनव काय?
बरं बरं, पिझ्झा.
पिझ्झा बनव.
बरं, बरं, चालेल, चालेल.
बरं बरं बरं, बाहेरचं जेवण घरी बनव. बरं, चालेल. तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू.
लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबू नका.
दाबायला विसरू नका.
दाबू नका? अरे वा.
आणि नाही करा, दाबू नका.
दाबायला विसरू नका.
नका.
अरे, दाबू नका.
दाबू नका आणि मग आईचे सबस्क्राईब.
अगं, कंटाळा ना तो, कोणी काही दाबीतच ना.
दाबा, दाबा. मजा काढत होता.
बेल आयकॉनचं बटन ना कोणी दाबीतच नाही तर मग तो कंटाळा.
मजाक करत होता. हा, मजाक करत होता ना, सांग त्याला.
दाबा.
दाबा दाबा दाबा.
दाबायचं का?
मजा काढत होता.
हा, खरोखर. मजा कर आणि खरोखर दाबा.
आता खरोखर दाबा.
चला, Bye.
Bye, good night, take care.